कसं आहे, भाड्यानं आणलंय, म्हणजे भाड्या व्यक्ती नाही, भाड्यानं रेंटवर आणलंय पैसे देऊन. कसं वाटतंय? आ एकदम बाहुलीवानी की नाही? काय तुम्ही ते तसलं लबोब लफुफू लावले, कसल्या भासड्यावानी ती बाहुली. आमचं बघितलं का? आ कसं क्यूट दिसतंय ना? कुठे केस आहेत आणि निळी निळी लेन्स आहे, निळी. हा कसं आहे? हा पाहिजे तिथं हिरा आहे. कुठं चालले मी? डायरेक्ट लंडनला चालली चार्ल्स राजाला भेटायला. मग मी त्याला म्हणणार, इकडे कुठे बघताय? असं करायला छान वाटेल ना. त्यांच्या वाणी नको का व्हायला, तिकडं जायचंय म्हणजे. हा कसं आहे, तिकडूनच तसं जायचंय. ते चार्ल्स राजानं बोलवलंय, तिकडं बक्षीस आहे, <laughs> अवॉर्ड, सामाजिक कार्य करणाऱ्यांना अवॉर्ड आहे. हा कष्ट करून लोक प्रतिनिधी म्हणून आम्हाला तिथं बक्षीस मिळणार आहे. <laughs> त्याच्यानंतर सेकंड हनीमूनला जायचंय दुबईला. हा उपयोगी येईलच तिकडे, इथं सगळं हे जे घातलंय ते. <laughs> म्हणून म्हणलं कसं वाटतंय? चला बाई, बोलत राहिला तुम्ही रिकाम टेकडे. आम्हाला कसं अवॉर्ड बिवॉर्ड घ्यायचं ना. ए चल बाई, फडतूस लोकांसाठी वेळ नाही, चल.